नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, आजचा व्हिडिओ एका तुफान माणसावर आहे. स्वामी विवेकानंदाचे एक वाक्य आहे, "जितना बडा संघर्ष होगा उतनी शानदार जीत होगी." जर सूर्यासारखं चमकाचं असेल तर सूर्यासारखं जळणं शिका. आणि असाच एक आदर्श मुलगा, एक आदर्श युवक, तुम्ही आदर्श कोणाले मानायला पाहिजे, तर तुम्ही आदर्श अल्लू अर्जुनले मारण्यापेक्षा, तो पिक्चरमध्ये, ठीक आहे, झुकेगा नहीं साला म्हणण्यापेक्षा तुम्ही खरंच काही बनाच असन तर बिरुदेव डोनेसारखं बना. एका मेंढपाळाच्या पोरानं या देशातली सर्वोच्च परीक्षा पास केली. तिचं नाव आहे सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम आणि त्याच्यातून IPS नावाची पोस्ट काढली. अभ्यास करत असताना, रूमवर जात असताना त्यानं इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं का मी घरी जात होतो पुण्याले ज्ञान प्रबोधिनीमधून रात्री 11 वाजता, माझ्या मोबाईल हरपला माहीत पडलं, मोबाईल भेटला नाही, पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशननं रिपोर्ट घेतला नाही. आणि रिपोर्ट घेतला नाही, ज्या मुलाचा रिपोर्ट घेतला नाही तो पोलीस खात्यातली सर्वोच्च पोस्ट काढते, तिचं नाव आहे इंडियन पोलीस सर्व्हिसेस. आणि भारतातली आणि जगातली दुसऱ्या क्रमांकाची कठीण परीक्षा आहे UPSC. ती परीक्षा एक मेंढपाळाचं पोरगं पास करते, ही या देशाच्या संविधानाची ताकद आहे. म्हणून ते जे कडूबाई खरातचं गाणं फेमस झालं आणि त्या गाण्यात सांगितलं का गुरं राखणारं पोरगं, ठीक आहे, साहेब झालं, तर ते गाणं जे आहे ते खरं गाणं असं वाटते का या पोरासाठीच बनलं आहे का? कारण जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा तो इंटरव्ह्यूमध्ये सांगते का माझा देशमुख नावाच्या मित्राचा फोन आला आणि तो मला सांगते का तुझ्या 551वा रँक आला आहे आणि तू पास झाला आहे. तर त्याला आनंद गगनात मावेशाचा झाला. जिथं तो मेंढ्या राखत होता, म्हणजे रिझल्ट आला त्या दिवशी मेंढ्या राखत होता, ठीक आहे, आणि त्याचा सत्कार रिझल्ट आल्यावर कसा करावा आई वडिलांना, नातेवाईकांना, तर त्याले त्या मेंढपाळाचा पिवळ्या कलरचा फेटा, बाळू मामाचा जो कलर आहे तो फेटा बांधून दिला आणि साध्या फुलाचे हार आणले मार्केटमधून विकत आणि त्याच्या गळ्यात घातले. ठीक आहे, घरी, ठीक आहे, व्यवसाय कोणता तर मेंढ्या पाळणे, त्या विकणे आणि त्याच्यावर प्रपंच चालवणे. अशा बिकट परिस्थितीतून आबे, ठीक आहे, या देशामध्ये तुम्ही हिरो हिरोईन, ठीक आहे, याचा आदर्श घेता आणि ते पान पराग आणि विमलच्या ॲडव्हर्टाईज करतात आणि खर्ऱ्याचे पिचकाऱ्या तुम्ही मारता. ठीक आहे, अशा लोकांचा आदर्श घेण्यापेक्षा बिरुदेव सारख्या पोराचा आदर्श घ्या, ज्याचे वडील मेंढपाळ. भाऊ, ए पिढ्यान पिढ्याचा अंधार, या बिरुदेवनं पिढ्यान पिढ्याचा अंधार एका पोस्ट काढून दूर केला. हेच या संविधानाची पॉवर आहे. म्हणून या देशातील राज्यघटनेत, ठीक आहे, जे आरक्षण भेटलं, आर्टिकल 46, आर्टिकल 16, ठीक आहे, आणि त्या आरक्षणाच्या भरोशावर या देशातल्या सर्वसामान्याचा पोरगा सर्वोच्च पदावर जाऊ शकते आणि, ठीक आहे, उच्च वर्णीय लोकांच्या खुर्चीले खुर्ची टाकून बसू शकते. हे या देशाच्या संविधानाची ताकद आहे. आणि गोरगरीब, ठीक आहे, खालच्या स्तरातून येणारे जे गोरगरीब मुलं आहे त्याच्यासाठी बिरुदेव सारखा पोरगा आदर्श राहील. म्हणून हे लक्षात घ्या का, म्हणजे रिझल्ट आला तर त्याचा मी एक व्हिडिओ शेअर केला माझ्या पेजवर. त्या व्हिडिओत मी पाहिलं तर त्या व्हिडिओमध्ये त्याची बहीण येऊन त्याला बिलंगते आणि फुलाच्या पाकळ्या टाकून स्वागत करत आहे. त्याच्या चेहऱ्याचे हावभाव, त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले आणि त्याच्या पायातली चप्पल पाहिल्यावर, त्याच्या पायाचे उरण पाहिल्यावर वाटते का खरंच ह्या मेंढपाळाचा पोरगा आहे आणि कष्टकऱ्याचा पोरगा आहे, जो गोरगरिबीतून आला आणि आपल्या पिढ्यान पिढ्याचा अंधार दूर करून गेला. या देशातल्या जेवढे शूद्र आहे त्याच्या आयुष्यातला अंधार दूर करायला एक महामानवाचा जन्म होते, त्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांनी लिहिलेल्या संविधानावर, ठीक आहे, जे काही या देशातले, ठीक आहे, सर्व जाती धर्माचे लोक आहेत त्यांना न्याय द्यायचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि जेव्हा, ठीक आहे, अशी घटना घडते का एखाद्या मेंढपाळाचं पोरगं या देशाच्या सर्वोच्च पदावर जाते, तेव्हा वाटते का खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ते संविधान सार्थकी लागलं आणि गोरगरिबाचे पोरं या देशातल्या सर्वोच्च पोस्ट आणि या जगातली सगळ्यात कठीण परीक्षा, या भारतातली सगळ्यात कठीण परीक्षा क्रॅक करते. आणि तुम्ही विचार करा, ठीक आहे, तो किती फ्लुएंट इंग्लिश बोलते आणि मेंढ्या राखते. आणि विशेष म्हणजे जर एखादा पोरगा दोन रुपया UPSC दिला तर तो हवेत राहते, अरे मी वावरा गिवरात जात नाही बाबा, हे माझे धंदे नाही होय, मी UPSCची परीक्षा दिली, कलेक्टर बनणार आहे. ठीक आहे, MPSC UPSCची मेन्स इंटरव्ह्यू दिल्याच्या नंतर तो पोरगा जमिनीवर राहते. ठीक आहे, काही पोट्टे लगेच हवेत जातात. इंटरव्ह्यू देऊन आला तर कोणाच्या बापाला ऐकत नाही, तो कोणासोबत बोलायला तयार नाही राहत. त्याले, ठीक आहे, एक वेळा मेन दिली नापास झाला, तीन वेळा मेन दिली तर तो तो बापा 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 पुरा हवेत राहते. ठीक आहे, पण मला एवढंच म्हणायचं आहे का तुम्ही जमिनीवर राहा. असे पोरं जर अधिकारी झाले तर नक्कीच या देशातल्या समाजातल्या प्रत्येक माणसाले न्याय द्यायचं काम करण. कारण त्याची जेव्हा मी ते व्हिडिओ पाहिले, घरचं मागचं बॅकग्राऊंड पाहिलं, त्या म्हशी, ठीक आहे, मेंढरं, ठीक आहे, त्याच्या आईवडील, त्याच्या आईवडील म्हणजे अक्षरशः असे एक राजेंद्र भारूड नावाचे, ठीक आहे, त्या खानदेशातले, ठीक आहे, कलेक्टर झाले. UPSCची परीक्षा क्रॅक केली त्यांनी. ठीक आहे, ते आता, ठीक आहे, टार्टीला संचालक होते. ते तशाच परिस्थितीतून. असे जेव्हा पोरं एवढ्याल्या मोठ्याल्या पदावर जाते तर खूप मन भरून येते. आणि या संविधानाबद्दल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे हे संविधान लिहिलं त्यांच्या या कार्याबद्दल अतीव प्रेम माणसाच्या मनात निर्माण होते का खरंच जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं चांगलं संविधान लिहिलं नसतं तर गोरगरिबाच्या मुलाले कुठं न्याय मिळाला असता, कुठं हे पोरं गेले असते, ठीक आहे, कोणासोबत झगडले असते. आज हा पोरगा व्यवस्थित जाईल आणि समाजातल्या लोकांसाठी न्याय देण्यासाठी जेव्हा तो त्या पदावर जाईल तर त्यांना न्याय देण्यासाठी झगडन आणि चांगला एक अधिकारी म्हणून, ठीक आहे, येईल. त्याच्या कुटुंबानं का केलं तर त्याच्या भावानं आपले स्वप्न आपल्या भावाच्या डोळ्यात पाहिले आणि त्याले म्हणे का मी काम करतो, मी PSIचं स्वप्न माझ्या बाजूला ठेवतो, ठीक आहे, मले हे नोकरी लागली, हे मी, ठीक आहे, जॉईन करतो, तू तुझं स्वप्न पूर्ण कर. मी PSI नाही बनू शकलो तर तू IPS बन, तू UPSC crack कर. ठीक आहे. आणि किती मित्र चांगले असावे, हां, ठीक आहे, मित्र किती चांगले असावे त्याचं उदाहरण तो इंटरव्ह्यूमध्ये सांगते का मी दिल्लीला इंटरव्ह्यूला गेलो, ठीक आहे, तर माझ्या मित्रानं जेवाचं ताटसुद्धा धुवून नाही दिलं. ठीक आहे, असे मित्र मिळण्यासाठी, ठीक आहे, मी प्रत्येकाच्या आयुष्यात असे मित्र मिळावे, असे मित्र मिळवण्यासाठी खूप पुण्याचं काम करावं लागते भाऊ. असे मित्र भेटले, मित्राच्या चांगल्या संगतीत राहा, चांगले मित्र भेटले. घरचे लोक शिकले नव्हते तरी सांगितलं बाबू, ठीक आहे, वडिलाले विचारलं, ठीक आहे, बिरुदेवनं मी का करू बाबा, तो इंटरव्ह्यूमध्ये सांगते, तर वडील म्हणते का बाबू मायापेक्षा तू जास्त शिकला आहे, मी कमी शिकलो आहे, मले तर शिक्षणही नाही, माझ्यापेक्षा तू जास्त शिकला आहे, तू तुझ्या भविष्याचा विचार कर, तुले जे वाटते ते कर. एवढं मोठं फ्रीडम त्याच्या वडिलांनी दिलं होतं. ठीक आहे, एवढं असूनही आई वडिलाच्या परिस्थितीची जाण ठेवली आणि इंटरव्ह्यू देऊन आल्यावर बी बकऱ्या राखाचं काम, मेंढ्या राखाचं काम बिरुदेव करत होता. हेच जमिनीवर राहणाऱ्या माणसाची ओळख आहे. आणि बिरुदेवनं आपल्या आईवडिलाचं स्वप्न पूर्ण केलं. आता या महाराष्ट्रात नाही, भारतात बिरुदेव प्रसिद्ध झाला. ठीक आहे, बिरुदेवचे व्हिडिओ व्हायरल झाले. पण ठीक आहे, बिरुदेवनं जे UPSCची परीक्षा क्रॅक केली, लोकायले दिव्याचा प्रकाश दिसते पण दिव्याखालचा अंधार दिसत नाही. त्याचा संघर्ष किती मोठा आहे. हा संघर्ष जर कदाचित तो पास झाला नसता तर बाहेरही आला नसता. पण एक रिझल्ट तुमचं अख्खं आयुष्य बदलू शकते. तुमच्या मागं, ठीक आहे, तुमच्या मागं बोंबलणारे लोक, तुम्हाला लिचुंडे घेणारे लोक, तुम्हाला नाव बोटं ठेवणारे लोक एका रिझल्टमध्ये सगळे पुसून जाते आणि सारे सोडून गेलेले लोक तुम्हाला विचारायला येते, अरे तू पास झाला वाटते, म्या सांगितलं होतं त्याला दिल्लीला क्लास लाव, इकडं क्लास लाव, तिकडं क्लास लाव. तुम्हाला सांगतो, असे समाजात लोक भेटन. तुम्ही यशस्वी झाल्यावर सारे लोक एका लाईनीत सरळ येतात. सारे लोक तुमच्याशी, जे जे लोक तुमच्यासोबत तिखट बोलतात, वाईट बोलतात, तुमच्याबद्दल चांगलं बोलत नाही, दुसऱ्याला सांगताना तुमच्याबद्दल कधीच चांगलं सांगत नाही. तुम्ही जेव्हा एखाद्या मोठ्या पदावर जाता, ते सारे लोक तुमच्यासोबत एवढे प्रेमानं बोलतात, एवढे चांगले वागतात. ठीक आहे, असे कटू अनुभव आयुष्यात येत असते. जेव्हा तुमची पडती बाजू असते तेव्हा तुमच्या सपोर्टले कोणीही येत नाही. तुमची टिंगल टवाळकी उडवण, तुमच्यावर हसन, ह्या 3 वेळा UPSC देऊन आला, त्याचा रिझल्ट येत नाही. ठीक आहे, याचा काही निवार पडत नाही, ह्या बापाचे पैसे उधळून राहिला, बापाच्या उरावर बसून खाऊन राहिला, असे अनेक लोक तुम्हाला सांगन. पण एक मात्र लक्षात ठेवा, ठीक आहे, त्याची जिद्द कायम होती, त्याच्या भावाच्या डोळ्यात असणारं स्वप्न त्याला पूर्ण करायचं होतं आणि आपल्या बापाच्या आयुष्यातला आणि पिढ्यानपिढ्याचा अंधार दूर करायचा होता, म्हणून त्यानं UPSCची परीक्षा क्रॅक केली. तुम्ही का करता हे तुमच्यावर डिपेंड आहे. आई वडिलाचे स्वप्न घेऊन पुण्यात आणि दिल्लीत जर गेलो तर ते पूर्ण करा. तिथं आईवडिलाचे पैसे वाया घालू नका. पुण्यात जाऊन टिंगल टवाळकी करू नका आणि पुण्यात जाऊन आणि दिल्लीत जाऊन जर बापाचे पैसे तुम्ही उधळत असाल, सिगारेट पेत असाल, चुकीच्या व्यसनाच्या आहारी लागले असाल किंवा आगाऊचे धंदे करत असाल, तिथं जाऊन पोट्ट्या पटवत असाल, हाय जाणून हाय पिल्लू करत असाल, तर तुमच्या आयुष्यात कधीही यश येणार नाही. हे बिरुदेवकडून शिका का बिरुदेवनं कसं आपलं यश मिळवलं, कारण त्याचा संघर्ष हा त्यालेच माहीत आहे, तो कोण्या परिस्थितीतून गेला. या महाराष्ट्रातल्या मातीतला, कोल्हापूर जिल्ह्यातला एका धनगराचं मेंढपाळाचं पोरगं या देशातली सगळ्यात मोठी परीक्षा काढते. ठीक आहे, आणि पिढ्यानपिढ्याचा अंधार आपल्या कुटुंबातला दूर करते आणि त्याच्या समाजासाठी एक आदर्श राहील का आपल्या समाजातलं पोरगं UPSC crack करते. दुसऱ्या एखाद्या लहान पोराला वाटन का माया समाजातला पोरगा झाला तर मी काहून नाही होऊ शकत. त्याचे वडील मेंढ्या राखत होते, ठीक आहे, त्याचे वडील कबाड कष्ट करत होते, माय वडील करते, मीही उद्या UPSCची परीक्षा दिली पाहिजे. हे प्रेरणा लहान लहान कुटुंबातल्या, गरीब कुटुंबातल्या मुलांना मिळते. ठीक आहे, हे महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्याकडून शिकण्यासारखं हे आहे का तो ज्या परिस्थितीत राहिला, वाढला, मोठा झाला, तीच परिस्थिती अनेक कुटुंबातल्या लोकांवर आहे. तर या देशातल्या त्या युवकाच्या मारलेली ही थोपकाडात आहे बिरुदेवनं का भाऊ परिस्थितीवर लढत बसू नका, तिच्यासोबत झगडा, वाटा पुढं काढा. माझ्याकडं पैसे नाही, पुस्तकं घ्यायला पैसे नव्हते, ठीक आहे, त्याच्यामुळे मी अभ्यास करू शकलो नाही, असा रडत बसला नाही. चांगले मित्र बनवा, अभ्यासू मित्र बनवा. समाजातले जे लोक निंदा, ठीक आहे, नालस्ती तुमची करते, ठीक आहे, त्याच्या जवळ राहा, कारण ते आपल्याला प्रेरणा देत असते का तू लाड झगाड आणा यायच्या छाताडावर झेंडा खुपसून तू हे यश यायले दाखवून दे. हेच बिरुदेवनं केलं आणि हेच बिरुदेवचं सगळ्यात मोठं यश आहे. म्हणून समाजात तुमची निंदा निलस्की, ठीक आहे, किती झाली, तुमची टिंगल टवायकी उडवली तर नाराज होऊ नका, त्याच्यातून प्रेरणा घ्या. ठीक आहे. आणि म्हणून तो एक प्रेरणादायी युवक आहे आणि या देशातल्या संविधानामुळे तो कलेक्टर होऊ शकला, हे SP होऊ शकला, IPSची परीक्षा क्रॅक करू शकला. हे त्याचं स्वागत झाल्यानंतरचं मेंढ्या घेऊनचं चित्र आहे. ठीक आहे. हे मेंढ्या राखत असतानाच त्याचा एक फोटो आहे. ठीक आहे. हे त्याची खरी परिस्थिती आहे. म्हणून या देशातल्या युवकांनी आदर्श हा बिरुदेव डोनेसारख्या युवकाचा घ्यावा. त्यानं UPSCच्या परीक्षेत 551वा रँक आणला. ठीक आहे. जितना बडा संघर्ष होगा उतनी शानदार जीत होगी. ठीक आहे. हे मात्र तेवढं सत्य. म्हणून ठीक आहे, लक्षात ठेवा, काही लोक निर्णयच घेत नाही, आपल्या आयुष्यात निर्णयच घेत नाही. ठीक आहे. म्हणून इंतजार करने वाले को सिर्फ उतना मिलता है जितना कोशिश करने वाले छोड़ देते हैं. म्हणून आयुष्यात निर्णय घ्या, योग्य वाटेल लागा आणि घेतलेला निर्णय या समाजातल्या लोकांना, जे जे लोक तुमच्यावर हसत आहे त्याच्यासाठी तो निर्णय यशस्वी करून दाखवा. तुम्ही घेतलेला निर्णय जर तुमच्या आयुष्यात तुम्ही यशस्वी करून नाही दाखवला तर तुमची लोक टिंगल टवायकी उडवण, तुमच्यावर हसन, तुमच्यावर थुकान आणि तुमची निंदा नलस्की करान. म्हणून अशा लोकांना उत्तर द्यायचं आहे तर घेतलेला निर्णय एनी how कोण्याही परिस्थितीत यशस्वी करून दाखवायचा, आपल्या परिस्थितीवर लढत बसायचं नाही. म्हणून जितना बडा संघर्ष होगा उतनी शानदार जीत होगी. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आणि इंतजार करने वाले को सिर्फ उतना ही मिलता है जितना कोशिश करने वाले छोड़ देते हैं. ठीक आहे. तर हे हा बिरुदेवचा इतिहास होता. त्याच्यानंतर पुन्हा एक मुलगी आहे. ठीक आहे. आमच्या यवतमाळ जिल्ह्याची विदर्भातली मुलगी आहे. वडील रिक्षा चालक. ठीक आहे. मामाच चांगले हुशार होते म्हणून मामानं तिला मार्ग दाखवला. एका ॲटो रिक्षा चालकाची पोरगी या देशातली सर्वोच्च परीक्षा काढते आणि UPSCची परीक्षा क्रॅक करते आणि 142वा रँक घेते. ए भाऊ, साधं काम नाही. या महाराष्ट्रातली पहिली मुस्लिम IAS आहे, कलेक्टर झाली. तिच्या चेहऱ्याकडे पाहून वाटत नाही. तिचं नाव आहे अदिबा अनम अशफाक अहमद आणि ती आमच्या यवतमाळची आहे. त्याचे मला गर्व वाटते का आमच्या विदर्भातली एक पोरगी मुस्लिम समाजाची, ज्या समाजात, ठीक आहे, स्त्रियांना शिक्षणासाठी पुढाकार घेतला जात नाही. त्याच यवतमाळ जिल्ह्यातली सुप्रीम कोर्टाची वकील आहे, ठीक आहे, ॲडव्होकेट मुमताज शेख म्हणून, त्या मुलीला आत्ता मी बोलावलं होतं. आणि ही दुसरी यवतमाळ जिल्ह्यातली पुन्हा मुलगी आहे. म्हणजे आता कुठं मला असं वाटून राहिलं का खरंच मुस्लिम समाजातल्या महिला ह्या शिकत आहे आणि मोठ्या होत आहे. ही मुलगी, ठीक आहे, आदिबा नावाची मुलगी या देशातली सर्वोच्च परीक्षा क्रॅक केली, ठीक आहे, आणि 142वा रँक आणला. परिस्थितीवर मात करून रडत बसली नाही, ठीक आहे, परीक्षा क्रॅक केली. इस्लामिया, ठीक आहे, जामिया इस्लामिया युनिव्हर्सिटीतून तिनं तिथं पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आणि सोबत UPSCची तयारी केली आणि एक्झाम क्रॅक करून दाखवली आणि 142वा रँक काढून दाखवला. त्याच्यानंतर ही दुसरी मुलगी आहे, हिचा मी 1-2 दिवसात व्हिडिओ घ्यायला जाणार आहे आणि त्या यवतमाळच्या मुलीचा इंटरव्ह्यू घ्यायला जाणार आहे. इथून कोल्हापूर दूर आहे म्हणून, ठीक आहे, बिरुदेवचा इंटरव्ह्यू आतापर्यंत मी घेऊन टाकला असता, पण आमच्यापासून 850 किलोमीटर कोल्हापूर आहे. जर तिकडं गेलो तर मी बिरुदेवला नक्की भेटील. पण एक भाग्यश्री, ठीक आहे, नैकेले नावाची मुलगी आहे, ठीक आहे, हिची परिस्थिती पाहिली तर हिचे वडील इलेक्ट्रिशियन आहे. काही दिवस काम भेटते, काही दिवस भेटत नाही. हिले ऑनलाईन अभ्यासासाठी लॅपटॉप नव्हता, तर वडिलानं किस्तीमध्ये बजाज फायनान्स का कोणत्या फायनान्सकडून, ठीक आहे, लॅपटॉप घेतला. त्या लॅपटॉपचे पैसे देता नाही आले, तर ते लॅपटॉप घ्यायला आले होते, ठीक आहे, बँकेचे लोक. तर कसं तरी करून त्याला म्हटलं का तुमची किस्त भरतो बा, पण आज त्या पोरीनं 737वा रँक मिळवला आणि या भारतात UPSCची सगळ्यात कठीण परीक्षा पास केली आणि इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसेस, आता ते इन्कम टॅक्स विभाग, ठीक आहे, किंवा या देशातलं, ठीक आहे, GSTची प्रमुख या पदावर जाईन. ठीक आहे, या जर हिचं प्रमोशन झालं तर ही भविष्यात या देशात ED, ठीक आहे, ED सारख्या सर्वोच्च EDची प्रमुख होऊ शकते. आणि ही पोरगी, ठीक आहे, हे उमेश भाऊ कोराम आहे, त्याचं स्वागत करायला गेले होते. मी लगेच काही दिवसात तिला जाऊन भेटणार आहे आणि हिचा इंटरव्ह्यू घेणार आहे. अजूनही ही भाड्याच्या घरात राहते, स्वतःचं घर नाही. वडील राजस्थानले काही दिवस काम केलं, इकडं तिकडं वडील फिरस्तीसारखं काम करत राहते इलेक्ट्रिशियनचं. पण पोरीनं मात्र या बापाच्या आयुष्यातला अंधार दूर केला आणि UPSCची सर्वात मोठी परीक्षा काढली. हे भाऊ तुमच्या आयुष्यातले आदर्श लोक आहे. ठीक आहे, ती अदिबा, ही, ठीक आहे, भाग्यश्री आणि बिरुदेव. युवकांनो, ठीक आहे, आपल्या आयुष्यात त्या बॉलिवूडच्या आणि हॉलिवूडच्या हिरोले हिरो मानण्यापेक्षा असे जे पोरं आहे, जे परिस्थितीवर मात करून पुढं गेले आणि आपल्या आयुष्यात किती काही अंधार असला तर तिथं छाती ठोकून उभे राहिले आणि परिस्थितीवर मात करून यश मिळवलं, असे पोरं आपल्या आयुष्यात आदर्श म्हणून ठेवा. तुमच्यासाठी खरा आदर्श तुमचा बाप आहे. जर तुम्हाला त्याचा आदर्श घ्यायचा असन तर त्याच्या पाठीवरची बन्यान पहा आणि तिच्यावरचे भोगदाड मोजा. आपली माय पहा, तशीच फाटकी मैलेली साडी घालते, तिच्या पायातली स्लीपर पहा रे आणि बापाच्या पायातलं खेटर पहा. जो खेटर बदलवत नाही पण तुम्हाला एक नवीन कोरा बूट विकत आणून देते 1000-1,500चा. त्याच्या आयुष्याकडं पहा आणि मोठं व्हा. म्हणून असे मुलं आदर्शवत ठेवा एखाद्या हिरोले आदर्श मानण्यापेक्षा. अन ठीक आहे, झुकेगा नाही साला, ठीक आहे, अशा हिरोले आदर्श मानण्यापेक्षा असे पोरं आदर्श ठेवा, महापुरुषांना आदर्श ठेवा. ठीक आहे, ज्या या स्वातंत्र्य चळवळीत लढले त्यांना आदर्श ठेवा आणि मोठे व्हा. आजच्या दिवशी इथंच थांबतो. ठीक आहे, काही वाटलं तर तुम्ही मला सांगा, व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा, चांगला वाटला तर शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.